कसे आहात आणि लग्नाला कितवा महिना सुरू आहे?
<laughs>
आता दोघंही आम्ही छान आहोत. लग्न होऊन आमचं आता 9 महिने झाले आहेत.
वा
आता अजून एक 4-3 महिन्यांनी वर्ष पूर्ण होईल.
वा,
पहिली एक ॲनिव्हर्सरी येईल आमची.
क्या बात आहे. लग्नाचा 9वा महिना म्हणजे फारच महत्वाचा कालावधी सुरू आहे तुमचा. <laughs> पण या 9 महिन्यांच्या काळात एकमेकांना कसं सांभाळताय, कसं सावरताय, समजून घेताय, सहन करताय, काही म्हणजे जर्नी कशी आहे 9 महिन्यांची?
<chuckles> म्हणजे मजेशीर आहे, कारण की आम्ही आधीपासून एकमेकांना ओळखत नव्हतो. त्यामुळे हे 9 महिने असे आहेत जे नव्याने रोज काही ना काही एकमेकांबद्दल चांगलं वाईट दोन्ही कळतंय. सो असं छान चाललंय, म्हणजे आंबट गोड आहे अजूनही असं बोलू शकते.
वा, क्या बात है, क्या बात है. निखिल
सुरुवात झाली आहे, नवीन नात्याला सुरुवात झाली आहे. एकमेकांना समजून घेतोय, एकमेकांचं काम समजून घेतोय. ती माझं काम समजून घेते, ती स्वतः काम करते, तिचं कशा प्रकारे काम असतं ते समजून घेतोय. त्याबरोबर दोघांचेही घरचे ते एक आम्हाला समजून घेतात. सो असं एक समजुतीचा सध्याचा काळ चालू आहे आणि छान छान काळ चालू आहे सध्याचा.
सपोर्ट करताय. क्या बात है, क्या बात. वा वा वा. आणि तो तसाच पुढेही चालत राहावा. मला विचारायचं आहे की बऱ्याचदा असं होतं की लव्ह मॅरेजची प्रोसिजर वेगळी असते, तुम्ही अरेंज मॅरेज केलेलं आहे, पण या 9 महिन्यांच्या काळात असं कुठे जाणवलं का की अरे आपण मेड फॉर इच अदर आहोत, किंवा असा एक क्षण असतो, असा एखादी काहीतरी घटना घडते, काहीतरी गोष्ट घडते, तेव्हा आपल्याला जाणवतं की नाही अरे आपण एकमेकांसाठी बनलोय. असे 9 महिन्यातले कुठले प्रसंग आहेत का की तेव्हा जाणवलंय नाही ही माझ्यासाठी आहे किंवा हा माझ्यासाठी?
असे प्रसंग सतत घडतायत. आम्ही जेव्हा पहिल्यांदाच भेटलो ना, तेव्हाच असं घडलं की म्हणजे आता हे ॲक्टरचं लाईफ असं असतं, त्याला काही प्लॅनिंग नसतं कुठल्याही बाबतीत.
करेक्ट,
म्हणजे आपण काही प्लॅन करा ते विस्कटतातच.
अगदी
त्यामुळे त्यासाठी थांबून राहणं जे असतं तसं घरच्यांना शक्य नाही, त्यांना त्यांच्या त्यांच्याप्रमाणे चालावं लागतं.
करेक्ट.
सो आम्ही जेव्हा पहिल्यांदा भेटलो तेव्हापासूनच एक असं क्लिक झालं की हा बाबा, ही मुलगी आपल्याला आपल्या लाईफला आणि आपल्या गोष्टीला समजून घेऊ शकते.
वा,
ती आमची पहिल्या भेटीत मला ते एक लक्षात आलं होतं. आणि आत्ता लग्न झाल्यानंतर माझं शूटिंगचं शेड्यूल समजण्यापासून ते सांभाळण्यापर्यंत हे सगळं ती जशा प्रकारे मॅनेज करते ते बघून ते असं समजतं की बाबा हा बाबा हे मेड फॉर इच अदर आपण हळूहळू होतोय किंवा आहोत.
क्या बात. होत work in progress,
हां, मग
Work in progress.
work in progress.
म्हणजे it's not easy थोडं, कारण की 9 to मी असं बोलू शकतो त्या 9 to 5 जॉबच्या ह्याच्यात असल्यामुळे थोडं, आणि इथे सुट्ट्या अगदीच
कारण अजून अजून काही गोष्टी यायच्या. हां,
कमी आहेत आणि नाही म्हणजे एका अभिनेत्याला समजून घ्यायला अशी बायको हवी.
<laughs> हो, तोच.
पण तुझ्या बाजूने कसं आहे ही मुवमेंट जी असते की आपण एकमेकांसाठी बनलेलो आहोत हे जाणवतं जेव्हा, तेव्हा एक वेगळी मजा असते नात्याची.
हो.
ते तुझ्या बाजूने कसं आहे चैत्राली?
खूप आहे. म्हणजे जसं निखिल म्हणाले की सातत्याने आम्हाला जाणवतंय ते. मी ऍक्च्युली अगदी साखरपुडा ठरला ना तेव्हा, म्हणजे जेव्हा आपलं त्याच्यानंतरच आम्ही जास्त <laughs> खुललो.
हो.
पण तो क्षण जर सांगायचं जरी झालं किंवा लग्न कसं करावं पासून सांगायचं झालं तर आमचं असं काय म्हणतात, काही गोष्टी आमच्या अशा होत्या की असं करूया किंवा फार मोठं नको करूया, पण तरी आपल्या सगळ्या ट्रेडिशन झाल्या पाहिजेत, हे आमचं नेहमीच होतं. हे आमचं आजही आहे. म्हणजे जेवढं आम्हाला पाळता येईल, त्यामुळे
क्या बात है!
हो.
आमचे कल्चरल व्हॅल्यू सेम आहेत हे आम्हाला लक्षात आलं. आणि काम वेगळं आहे आमचं, पण तरी आम्ही <laughs> रोज एकमेकांच्या कामाबद्दल बोलू शकतोय किंवा
अगदी.
चर्चा करतो.
सो ती समज आहे.
संवाद आहे, संवाद आहे नात्यामध्ये.
हा, त्यामुळे ते आहे.
हां.
आम्ही भयंकर खादाड आहोत.
वाह! वाह! म्हणजे कॉमन गोष्टी खूप जुळून आलेल्या आहेत.
<laughs> खूप अशा खूप आहेत ज्या, आणि आता आम्ही तसं म्हटलं तर खूप कम्युनिकेशन्स मध्ये क्लिअर आहोत.
खूप गोष्टी.
म्हणजे पटलं न पटलं तरी बोलतो. सो त्यामुळे I think ते कुठेतरी वाटतंय की ओके, आपलं बॅलन्स आउट होत आहेत गोष्टी.
अगदी. ॲक्चुअली आणि मला वाटतं की हेच हेच नातं असतं खरं तर. या अशा छोट्या-छोट्या गोष्टी हळू खुलत जातं.
असंच नातं हळूहळू खुलत जातं.
चैत्राली, मला तुला विचारायचं आहे, तू आता म्हणालीस की कल्चरच्या बाबतीत तुम्ही खूप छान सगळं जुळवून आणताय. पण नवीन जेव्हा लग्न होतं ना, ते सुरुवातीचे 6 महिने किंवा वर्षभर हे आमंत्रण असतात, खूप मानपान असतो, खूप बोलावणं असतं. सगळ्यांकडनं म्हणजे एक त्या नव्या जोडप्याला खूप काही दिलं जातं सगळ्या
हो.
हो.
समाजाकडनं, नातेवाईकांकडनं, मित्रमैत्रिणींकडून. ते तुमच्या बाबतीत कसं होतंय आणि ते सगळं कसं एन्जॉय करताय आणि या दरम्यान काही किस्से घडलेत का, की बाबा चला आता कुठेतरी जायचंय किंवा काय, म्हणजे तुमच्या बाबतीत हे सगळं कसं आहे? वेळेचं पण गणित आहे त्याच्यात.
<chuckles> वेळेचंच गणित त्याच्यात महत्वाचं आहे.
हो, ते ते
ॲक्चुअली लग्नानंतर आम्हाला फार कोणाकडे जाता आलं नाहीये, कारण लक्ष्मी निवास सुरू झालं. पण लग्नाच्या आधी आम्ही बऱ्याच म्हणजे माझ्या मित्रांनी माझं केळवण ठेवलं होतं. ते नेमकं त्यावेळेस श्रावणाच्या आधी होतं, त्यामुळे ते गटारीचा एक प्लॅन होता. सो आम्ही दोघं त्याच्याकडे गेलो होतो. माझ्या शाळेचा मित्र, म्हणजे ज्यांच्याबरोबर मी हे सगळं नाटक वगैरे सुरू केलं, तिकडे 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 पहिल्यांदा गेलो. मग त्यानंतर आमचं माझ्या कुठे गेलो होतो आपण?
घर नाही, सोलो सोलो केळवण झालंय.
हां, मग बघ सोलो सोलो केळवण झालं. पण पहिल्यांदा आम्ही तिथे इन्व्हायटेड होतो. त्यानंतर लग्नाच्या आधी त्याच काही मित्रांनी आमच्या रिसेप्शनमध्ये आमचा म्हणजे माझ्या ग्रुपमध्ये माझं एकट्याचं अरेंज मॅरेज असल्यामुळे
व्हिडिओ बनवला आमचा. म्हणजे त्यांनी आम्हाला बऱ्याचदा एकत्र आणलं.
ओह!
तुम्ही एकमेकांबरोबर कसे कम्फर्टेबल आहात का, याचे आमचे वेगवेगळे इंटरव्ह्यू घेतले होते आणि त्याचं कंपायलेशन करून तिथे प्रेझेंट केलं होतं.
क्या बात है!
सो त्याच्यासाठी काही भेटीगाठी झाल्या. या घरी तर गेलोच.
ऍक्च्युली प्लॅन करून आम्हाला कुठे जाता नाही आलं.
काहीच नाही, म्हणजे
खरंय.
म्हणजे <laughs>
जे प्लॅन केलंय ना, म्हणजे 31st आम्ही प्लॅन केलं ते आम्हाला सेलिब्रेटच करता आलं नाही.
हो, लग्नानंतर पहिला प्लॅन 31st होता.
आणि तो फसला.
<laughs> आणि तो फसला, कारण माझं 2-2.5 वाजेपर्यंत तर शूटच चालू होतं.
पण मला ती गंमत ऐकायला आवडेल.
त्यामुळे ते
नेमकं काय घडलं होतं 31st ला?
म्हणजे जनरली आपल्या शूटिंग लाईनमध्ये 31st, 15 August, 26 जानेवारी हे दिवस असे असतात की जे आपल्याला सुट्टी मिळतेच मिळते.
अगदी.
मी तिला म्हटलं, अगं मला सुट्टी मिळणार, तू टेन्शन नको घेऊस, सगळ्यांना बोलव, सगळी तयारी कर, मी येतो. आणि मी हे सांगून ठेवलं होतं की मला जायचं आहे. पण आमचा एक तासाचा एपिसोड असल्यामुळे प्लस त्या दरम्यान थोडे खिचातानी नव्याने
नव्याने सुरू झालेलं आहे.
हो.
सुरू झालं होतं, त्यामुळे आम्हाला एक्स्ट्रा शूट करावं लागत होतं. तर मी तिला म्हटलं की मी 10, 10:30 पर्यंत येतोय, तू डोंट वरी, सगळ्यांना 7, 7:30 वाजेपर्यंत बोलव. सगळे आले, 6, 6:30ला घरी आले. यांनी नाही सगळं स्नॅक्स वगैरे सगळ्याची तयारी केली मस्त, साग्र संगीत
साग्र संगीत अगदी.
हो, म्हणजे व्हेज, नॉनव्हेज सगळं होतं घरी, घरी बनवलेलं सगळं.
तयार केली आणि मला फोन केला. सगळं आणि सगळं घरी बनवलेलं, काही ऑर्डर केलेलं नव्हतं.
वा,
सो मला फोन केला कधी,
मी सांगू, आम्ही घरी होतो, कारण की तुम्ही मग पहिलं तर आम्ही आहे ना 6 वाजता अराउंड, की he was like late night तर नाही होणार, 6-7 पर्यंत तर मी सुटतोच आणि मी येतो.
हो मी आउट टाइम दिलाय,
<laughs> तर मी 6 वाजता फोन केला, बोलले थोडा लेट होईल, 8 वाजेल. 8 वाजता फोन केला, थोडा लेट होईल, 10 वाजतील. मग 10 वाजता म्हणजे 7 वाजता आमचं असं झालेलं, सगळ्यांना भूक पण लागायला. आमच्या समोर पाणीपुरी अशी होती, तर आम्हाला असं झालं ऍटलीस्ट आपण निखिल याच्यापर्यंत पाणीपुरी खाऊया. मग आमची पाणीपुरी खाऊन झाली.
<laughs>
माझं करत करत एक एक पदार्थ आमचे असे हे व्हायला लागले. मग आम्ही शेवटी 12 वाजता गिव्हअप करून <laughs> मग
पार्टी सुरू केली.
पार्टी सुरू केली.
हो, 12 वाजता असं होतं, आत्ता नाही करणार तर कधी करणार.
कधी करणार?
आणि मग आमचं खूप काय काय तोपर्यंत पोकर खेळून झालं, बरंच काय काय झालं. मग निखिल आल्यावर आम्ही झोपलो
क्या बात है. पण हा
<laughs>
<laughs> 2 वाजता.
फायनली आला किती वाजता? नातेवाईक होते तेव्हा की ते निघून गेले होते?
हो नाही, ते सगळे आले होते, थांबले
नाही.
आले होते,
होते.
आणि ते कोण होते माहितीये का?
आले होते.
निखिलचे बालपणाचे मित्र.
हो.
<laughs>
हा, त्यामुळे ती पहिल्यांदा
मग त्यांनी काय वेगळं तुला सरप्राईज दिलं का त्या मित्रांनी आता हे सगळं असं झाल्यावर? <chuckles> 2:30 वाजता आल्यानंतर आपला <laughs>
नाही ना, ते म्हणाले आम्ही परत कधी येणार नाही, <laughs> तुझ्या टाइम प्रमाणे येणार नाही.
क्या बात है, क्या बात.